नमस्कार, मी संस्कृती संतोष वाघमारे. आज आपण येथे सर्वजण एकत्र एकता दहावीच्या निरोप समारंभासाठी तसेच वार्षिक पारितोषिक अ, समारंभ यासाठी एकत्र जमलेलो आहोत आणि इथे उपस्थित असलेले शि मुख्याध्यापकांसोबतच शिक्षक व त्यांच्यासोबतच इथे उपस्थित असलेले आदरणीय साहेब व मॅडम व दहावी एकता दहावीच्या मुलांना व मुलींना निरोप देण्यासाठी एकत्र जमलेले आहेत व त्यांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम अजूनच उजाळून निघालेला आहे. आजचा हा दिवस तुमच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. तुम्ही आज केवळ एका वर्गाला निरोप देत नाही आहात, तर शाळेतील बालपण, आठवणी, मैत्री, शिकवण यांना निरोप निरोप देत आहात. मला माहीत आहे की ही शाळा तुमच्यासाठी केवळ एक शाळा नाही, तर तुमच्या स्वप्नांना आकार देणारे एक प्रेरणास्थान होतं आणि आमच्यासाठी आहे. तुम्ही सर्वांनी आपल्या शाळेमध्ये विविध स्पर्धेमध्ये, विविध परीक्षांमध्ये, विविध खेळांमध्ये सहभाग घ्यायला शिकलात आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या शाळेमध्ये स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलात. दहावीची परीक्षा ही एक केवळ परीक्षा नसून तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी व सर्वात महत्त्वाची पायरी आहे. आज जरी आम्ही तुम्हाला निरोप देत असलो तरी आमच्या शुभेच्छा व विश्वास तुमच्यासोबत नेहमी आहे. आज तुम्ही ज्या उंचीवर आहे त्यामागे तुमची मेहनत, अ, शिक्षकांचे मार्गदर्शन व तुमच्या पालकांचे निस्वार्थ प्रेम आहे. तुम्ही इथून पुढे गेल्यानंतर तुमच्याकडे नवे स्वप्न असतील, नवे पर्याय असतील, नवे आव्हान असतील, परंतु त्या आव्हानाला सामोरे जाताना प्रामाणिकपणा, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन कधीच सोडू नका. आज तुम्ही आपल्या शाळेच्या अंगणाच्या बाहेर पाऊल ठेवत आहात. पुढे गेल्यानंतर कदाचित तुमचा प्रवास कठीण असेल, परंतु आम्हा सर्वांना पूर्ण विश्वास आहे की तुम्ही त्या कठीण प्रवासाला अ, प्र कठीण प्रवासाला धैर्याने सामोरे जाचाल आणि यश मिळवाल. हे नेहमी लक्षात ठेवा की यश लहान असो वा मोठं, माणूस पण मात्र मोठं ठेवा, कारण तुमच्या गुणपत्रिकेपेक्षा तुमचं चरित्र हे कायमच मोठं आहे. आजचा हा दिवस आनंदाचा आणि विरह या दोन्ही भावनेंनी भरलेला आहे. आनंद याचा की तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचला आहात आणि विरह याचा की काही दिवसानंतर तुमच्या सर्वांचा शाळेमध्ये उणीव जाणवणार आहेत. तुम्ही केवळ आमचे सिनियर नव्हते, तर आमचे मार्गदर्शक होते, आमचे प्रेरणा आहात. विश्वास म्हणजे काय असतो, यश म्हणजे काय असतं, जिद्द म्हणजे काय असते, मेहनत म्हणजे काय असते, हे आम्ही तुमच्याकडून शिकलो. आता आपल्या शाळेतले प्रत्येक शिक्षक हे सर्व विद्यार्थ्यांना एक समान ज्ञान देतात, खूप उत्कृष्ट पद्धतीने शिकवतात आणि मला आशा आहे की आपल्या शाळेतल्या शिक्षकांनी जे पण तुम्हाला शिक्षण दिलं आहे ते तेच तुम्ही खूप सुंदर रीतीने शिकवण घेतली असेल. आणि आता मग येणाऱ्या दहावीच्या बोर्डच्या परीक्षेला तुम्हाला उत्तमरित्या पेपर लिहून उत्तम गुणांनी पास व्हायचं आहे.
आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या शाळेतले प्रत्येक शिक्षक आपल्या सर्वांसाठी किती मेहनत करतात आणि खरंच असे शिक्षक, अशी शाळा भेटायला खूप नशीब लागतं आणि ते नशीब आपल्या सर्वांचं आहे. मी आशा करते की तुम्हाला तुमच्या पुढच्या कॉलेज जीवनामध्ये आपल्या शाळेसारखं कॉलेज व आपल्या शिक्षकांसारखे शिक्षक भेटतील. आपल्या शाळेने, आपल्या शिक्षकांनी जे तुम्हाला प्रेम दिलं आहे, जे विश्वास दिला आहे, तो तुमच्याकडे कायम ठेवा. आणि हो, मुलांनी मुलींचा व स्त्रियांचा आदर करायला शिका आणि मुलींनी सुद्धा मुलांचा आदर करायला शिका. आता आपल्या शाळेच्या प्रिय आणि हो, मुलांनी मुलींचा व स्त्रियांचा आदर करायला शिका आणि मुलींनी सुद्धा मुलांचा आदर करायला शिका. आता आपल्या शाळेच्या प्रिय शिक्षके शिक्षिका पांडव टीचर, तसेच आपल्या सगळ्यांचे प्रिय शिक्षक वर सर, कापरे सर, गायकवाड सर व बनसोडे सर, तसेच इथं उपस्थित असलेले आदरणीय साहेब आणि मॅडम व आम्ही सर्व विद्यार्थ्यांकडून तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. ह्या शाळेतून गेलेला प्रत्येक विद्यार्थी हा ह्या शाळेचा अभिमान असेल. तुम्ही आपल्या शाळेचे, आपल्या सर्व शिक्षकांचे व तुमच्या आई वडिलांचे नाव हे मोठ्या पदावर जाऊन मोठे करा. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
Jansanvad न्यूज, लोकशाहीचा बुलंद आवाज. आमचे सर्व अपडेट मिळवण्यासाठी Jansanvad चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, आपले मत व्यक्त करा. लोकशाहीचा आवाज कायम बुलंद राहावा यासाठी आम्ही कार्यरत असून आमच्या कार्यात आपणही योगदान देऊ शकता. आर्थिक योगदान देऊन सहकार्य करण्यासाठी Jansanvad चॅनल आजच जॉईन करा.